शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला, टुकुमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती आणला. मंगलमयाने तेजपुंज गजाननाचे रूप,
मंगलमयान तेजपुंज गजाननाचे रूप,
हो करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप.
करुणासागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप.
सवारीचा घेतला पावलाने आम्हा वाळवंटी तुझी सावली, गळा भेट गेल्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. माऊली माऊली माऊली.
नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार पाटील, नमस्कार. बोला की हो.
अहो, आजचा हा मंगलमय दिवस, गणेश चतुर्थी.
हा बरोबर आहे की.
आपल्या सर्वांच्या घरी जसं गणेशाचं आगमन झालंय तसं आमच्याही घरी गणेशाचं आगमन झालेलं आहे.
बर बर
अहो, घरी सत्यनारायण पूजा घालायचं असं ठरवलेलं आहे.
हा
पूजा घालण्यासाठी भटजी काकांना आमंत्रण दिलंय पूजेचं.
बर.
अहो, बराच वेळ झाला, त्यांचा कुठं पत्ताच नाही.
काय झाले माहिती आहे का पाटील, आमच्या रामेष्ट गावामध्ये, रामेष्टवाडी गावामध्ये कोरोनामुळे दोन तीन वर्षे पूजा नव्हत्याच, म्हणजे कुणाच्याही घरी गणपतीचं आगमन झालं नव्हतं.
हा हा अगदीच बरोबर बरोबर.
ह्या वर्षी जरा संकट टळलेलं आहे ते, आणि सर्वांच्याच घरी गणपतीचं आगमन झालेलं आहे.
हा बरोबर.
त्यामुळे सर्वांच्या घरी पूजा असल्यामुळे भटजी काका जरा व्यस्त आहेत आणि त्यांचे पाहुणे परगावावरून येणार आहेत असं आम्हाला समजतंय.
बर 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 बर. अहो, मग आणखी तर लयच प्रॉब्लेम होणार. त्यांना तर आमच्या घराचा पत्ताच माहीत नसणार, मग ते घर हुडकत बसणार, आणखी पुढे वेळ होणार.
कसं आहे माहिती आहे काय, मोटरसायकल नेतील कशाने येतील मी पाहतो आणि तुमच्या घरी घेऊन येतो.
हा बर, ठीक आहे.
जराशी वाट बघा.
आणि आमचा चिरंजीव कुठे दिसलेत का हो?
तुमचा चिरंजीव, तुमचे चिरंजीव किती वेंदळे आहेत तुम्हाला माहितीच आहे.
हो, फार वेळ आता, पण काय करायचं, ते पण गणपती आणा म्हणून गेले बघा, त्यांचा पण पत्ता नाही.
हां,
त्यांची वाट बघून मीच अगोदर गणपती आणून ठेवलाय, आणलाय, पण त्यांचा पण पत्ता नाही हो.
म्हणजे तुम्ही गणपती आणला तर बर बर बर, त्या ते भेटले तर त्यांनाही घेऊन येतो तुमच्या घरी. ठीक आहे.
वाट बघतो थोडा वेळ.
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला, टुकुमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
ए, ओरडत काय झालं तुला? आता पप्पाने गणपती आणलाय, गावाला ओरडून सांगायला लागतंय काय? तू आणणार नव्हतास मला माहिती होतं, म्हणून मी आज मीच आधी आणला गणपती.
प पप्पा प पप्पा तुम्हाला त्या कुंभाराने हुंदीर एवढा दिला नाही.
हा, ते चांगलं काम केलंस बघ, तेवढं तरी चांगलं काम केलंस.
बरं कुठं ठेवू म्हणता?
ठेव माझ्या डोसक्यावर.
बर.
हे डोकं फिरलंय का तुझं? लगेच आलास हालत आत नेऊन ठेव जा जा. आणि भटजी काकाची काय भानगड?
अहो भटजी काकांच्या घरला घेतो, काकीने सांगितलं चहा घेतल्या तिथे इकडे आल्या.
हा अरे किती टायमिंग झाला आहे, ते आल्याशिवाय पुढला कार्यक्रम वेळ सुरू होणार नाही, पुढल्या कार्यक्रमाला वेळ होतोय.
बर बर बघ, बर बर बघतो की.
कुठं आहेत बघून ये, वेळ लावू नकोस आता.
बर बर बर.
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. अरे हो करा, हो करा, हो करा रे.
हो करा.
नमस्कार काका, नमस्कार.
होय होय, चमत्कार चमत्कार.
अहो नमस्कार म्हटलं मी, नमस्कार.
काय जरा मोठ्याने बोला हो.
अहो काका नमस्कार म्हटलं, नमस्कार.
हे बघा, परवाच माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झाले हो.
अहो चांगलं झालं की, त्यात काय वाईट झालं का हो?
कुठलं चांगलं म्हणायचं, डॉक्टरनं कुठल्या कानाची वायर कतरली कुणास ठाऊक,
हा आता डोळ्याचा आणि कानाचा काय संबंध म्हणायचं इथं?
ते डॉक्टरला विचारलं पाहिजे नाही.
अगदी बरोबर.
त्यामुळं काय झालं, दिसाय स्पष्ट दिसतंय पण ऐकाय जरा पुसाट पुसाट येते हो.
बर, म्हणजे कानान जरा सावकारायचा म्हणा.
होय, सावकारच आहे म्हणायचं.
बर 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 बर.
बर, कुठं पण झालं म्हणायचं लग्नाचं?
कशात म्हणता? हा तुम्हाला लग्नाला बोललं नाही तर पूजेसाठी बोलवलं हो का?
अहो तेच म्हणतो.
तुम्ही मला अगोदर हे सांगा, तुम्हाला यायला इतका उशीर का?
काय तुमच्याकडे वाहन आहेत बाबा?
काय सांगता?
अहो तास झालं फाट्यावर बोललं, एक वाहन नाही की हो.
अहो भरपूर वाहन आहेत, एखाद्या रिकाम्या ट्रॅक्टर टॉलला हात केला असता तुम्हाला गावात आणून सोडला असता.
होय, टॉयलेट बसून कोण हाडाने हाडं मोडून गेलो. शेवटी एक ट्रक मिळाला बाबा.
म्हणजे काय नाही काय मिळालं म्हणा की तर
मला वाटतंय ट्रकवाल्याचं आई वडिलावर दांडगं प्रेम असेल.
ते कसं काय म्हणता?
अहो ट्रकाच्या समोरल्या बाजूला मोठीच्या मोठी पाटी लिहिली, आई तुझा आशीर्वाद.
काय म्हणून असल बिचाऱ्याचा आशीर्वाद म्हणून लिहिला असेल.
पण खालच्या बाजूला काय लिहिलं, भाड्याने मिळेल.
काय हो? हा तो ट्रक भाड्याने मिळाला असेल, लिहिला असेल.
असं आहे ते.
होय तर
मला वाटलं का आईचा आशीर्वाद भाड्याने मिळेल, पिशवी रिकामी जुती भरायचं आणि घेऊन जायचं म्हणलं ना.
आईचा आशीर्वाद, आई आई वडिलांचा आशीर्वाद मिळणं एवढं सोपं नाही, त्यासाठी लय कष्ट करावं लागतं.
आणि अशी काय हो पद्धत तुमच्याकडं?
कोणती बरं?
ट्रकातनं खाली उतारलो, मागच्या फाळक्यावर जवळजवळ दहा बारा पोरांची नावं, पिंट्या चिंट्या सोट्या गोट्या मोठ्या, जवळजवळ दहा बारा पोरांची नावं बघा.
हा का काका हल्ली नावं लिहिण्याची फॅशन झाली. घरामध्ये साधी टू व्हीलर जरी घेतली तर लहान मुलांची नावं लिहायचीच असतात, म्हणून लिहिलं असेल बिचाऱ्यानं.
असं आहे ते.
होय तर
पण खालच्या बाजूला काय लिहिलं, बँक ऑफ इंडिया यांच्या सौजन्याने.
काय हो? हा इथं बी तुमची काहीतरी चूक झाली आहे बघा. त्या बँकेचं लोन असेल त्यांचं, म्हणून त्यांनी लिहिलं असेल.
असं आहे ते.
होय तर
मला वाटलं का बँकेने बी पोरं द्यायला चालू केली का काय म्हणलो, जाऊन खातं उघडावं म्हटलं.
तुमच्या इथं बी काहीतरी गैरसमज झालाय बघा.
बरं ते असून दे, कुठेपर्यंत आलं म्हणायचं पूजेचं म्हणतो.
कशाचं म्हणता? अहो तुमची वाट बघून पूजा मांडून झालेली आहे.
मग जाऊ माग
तसं ना मांडून झाले, चुकी बरोबर बघून घ्या.
असं म्हणता, मग चला देवघरात जाऊ.
होय चला.
वा वा वा, पूजा उत्कृष्ट मांडलेली आहे.
हो हो,
रोशना वगैरे भरपूर खर्च केला दिसतोय.
खर्च केला जरा यावर जास्त.
पाटील मला सांगा, गावामध्ये एक गाव एक गणपती केला का हो?
छे छे काका, एक गाव एक गणपती आत्ताच्या मुलांना संकल्पना आवडतच नाही बघा. आत्ताच्या मुलांचं कसं असतं, तुझा डॉल्बी मोठा का माझा डॉल्बी मोठा,
अ, तुझा डॉल्बी मोठा का माझा डॉल्बी मोठा आणि बाकीच्यांचा मोठा खोटा म्हणतात.
असंच काहीतरी म्हणा.
हे चांगलं नव्हे. गणेश उत्सवाची स्थापना कोणी केली बरं? लोकमान्य टिळकांनी केली. का केली? सर्व जाती धर्मात लोक एकत्र यावेत आणि इंग्रजांच्या विरोधात लढा द्यावा म्हणून लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाची स्थापना केली. पण तुम्ही आम्ही आज चांगलं चाललं का हो? जर लोकमान्य टिळकांची जयंती असेल तर कार्यक्रम काय ठेवतो? रेकॉर्ड डान्स कधी पाहिला होता का हो? काहीतरी आध्यात्मिक ठेवा, भजन ठेवा, कीर्तन ठेवा, प्रवचन ठेवा.
अहो काका, पण आत्ताच्या मुलांना कसं ढिंचांग लागतं हो.
हे चांगलं नव्हे. बरं ते असून दे. मला सांगा, पूजेसाठी एकटेच का मंडळ पण आहेत?
ते का हो, मंडळी पण आहेत की.
या ताबडतोब बोलून घ्या बघू.
हो हो, लक्ष्मी, हो लक्ष्मी, काका आलेत पूजेसाठी, या पटदिशावरून.
चला, लक्ष्मी आलेले आहे.
हो हो हा, एकट्याच आहेत त्या.
आणि कोण सरस्वती मागे राहिली का? नाही, विचारलेलं बरंच नाही, मोठ्या माणसाचं काय सांगता येत नाही म्हणून म्हणतो.
नाही नाही, एकट्याच आहेत
चला वहिनी, पाणी वगैरे सगळं भरले ना? चला बसून घ्या, म्हणजे पूजेला सुरुवात करूया. बर, चालू करायचं पूजेला.
काका.
हा बोला की.
मग अजून तुम्हाला एक विचारीन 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 म्हणतोय.
विचारा विचारा, विचारायचं काय पैसे विषय काय घेत नाही मी, विचारा.
नाही ना हो?
नाही नाही नाही, काय झालं?
मुलगा तुमचा नव मुलगा तुमचाच का म्हटलं?
नाही, त्याला अर्धनी आणला.
हा, शेजा बाजारात आणला अक्षरा म्हणून म्हटलं.
आता शेजाऱ्याची वरात घाल माझ्या घरात कोण लावून गेली हो? मुलगा माझाच आहे.
बर,
भरपूर पूजा आहे, शिक्षण चालू आहे हो. होय होय, शिक्षण चालू आहे म्हणे.
शिक्षणासाठी आणला होय. बारकं महाराज शाळा वगैरे का जात्यात काय?
जाते काय तुम्हाला शंका वाटते काय?
जरा शंका वाटते.
काय विचारणार आहे का?
प्रश्न एक विचारायचा म्हणतोय.
विचारा विचारा.
बरं विचारतो की. बारकं महाराज शाळेला जाताय काय?
जातो.
रोज जाताय काय?
हो.
एक प्रश्न विचारू काय?
हा.
पाण्यात राहत्याल्या पाच प्राण्यांची फक्त नाव सांगा बघूया.
मासा, माशाचे पप्पा, माशाची मम्मी, माशाचा बहीण, माशाचा भाऊ.
हा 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 काय कुंडलीच एकदम सांगितली सगळी हो.
तिने काय सांगितलं ऐकलं सका? मासा, माशाचा पप्पा, माशाची मम्मी, माशाची बहीण आणि माशाचा भाऊ, एका कडनच कुंडली सांगितली गो.
आहेत का नाही?
हाय ही गोष्ट खरी आहे. मला हे विचारण्याचं कारण काय माहिती आहे महाराज, आपला परंपरागत व्यवसाय करणं म्हणजे काही चूक नाही, ती केलाच पाहिजे. पण हल्ली शिक्षणाला फार महत्व आहे. शिक्षण करत करत आपला परंपरागत व्यवसाय करणं गरजेचं आहे. म्हणून मला वाटलं महाराज फक्त परंपरागत व्यवसाय करतात का काय, म्हणून विचारलं बरं का. तर काय हरकत नाही, महाराज दोन्ही टू इन वन करतात, काय हरकत नाही. महाराजांच्यासाठी अर्धा किलो सफरचंद मिळतील काय.
काय अडचण नाही.
ठीक आहे ठीक आहे.
बर, आता चालू करायचं पूजेला.
हो हो
आता प्रथम मला सांगा, सकाळी आंघोळ केली का लोकांनी?
हां हो. बिना आंघोळ करता कोण पूजेला बसेल का हो?
आता मी चार दिवस झाले केली नाही, त्याला कोण विचारते?
म्हणजे आंघोळ फक्त आम्हीच करायची, आम्हीच की आम्हीच करायला पाहिजे.
आता पूजेला बसणार कोण? मग आंघोळ करायला पाहिजे कुणी? एवढा वेळ आहे आम्हाला.
तुम्ही नाही केलं तर चालतंय.
येता येता शिंडीला पांढरा ओम गजानन म्हणलं विषयच संपला.
म्हणजे शेंडीला पाणी लावत आलाय म्हणा.
हो, येता येता तांब्यात हात बुडवूनच आलोय नाही.
बर बर बर, अच्छा ठीक आहे.
बर, कधी लग्न झालंय म्हणायचं जोडीचं? या
हो काका, जोडीचं लग्न लावला तुम्हीच होता की?
काय सांगताय?
होय तर.
तेव्हा मला या कुठे दिसल्याच नाही.
हो ह्याच होत्या तेव्हा जरा अशा होत्या, आता जरा अशा झाल्या आता,
असू दे असू दे, टू जीचं फोर जी केलंय म्हणायचं,
असं काहीतरी.
काय अडचण नाही. वहिनी काय भांडा बिंटान केलंय सर? मग एवढ्या लांब का सारखा की जरा नाही ना? बर, काय करते आता म्हणायचे आता?
त्या अंगणवाडीत स्वयंसेविका म्हणून आहेत, अंगणवाडीत स्वयंसेविका म्हणून आहेत.
काय करायला? मुलासनी अंडी सोलून द्यायला? असू दे असू दे, काय अडचण नाही.
होय होय
चला बरं, आता चालू करायचं पूजेला.
हो हो.
ओम केशवाय नमः, महादेवाना लंबोदराना विष्णुदराना सिद्धायना महागजानन नमः, वक्रतुंड महाकाय सूर्य कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव कार्येषु सर्वदा. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात?
काय म्हणतात
काय म्हणतात?
म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात? मना सज्जना भक्ती पंथेचे जावे आणि जिकडे जिलेबीचे जेवण असेल तिकडे आम्हा दोघांना न्यावे.
हो काका, मना सजना भक्ती पंथीस जावे असे रामदास स्वामींनी म्हटलं होतं.
ते आणि कोण म्हणायचे?
अहो ते संत होते, अहो ते पण संत होते, पण तुम्ही कसं केलं, याचं त्याला आणि त्याच याला जोडलो, आणि त्या जिलेबीचं ताट वगैरे असलं काही नव्हतं.
तुकाराम कोण होते? झालं की याचं त्याला त्याचं याला आजा मेला नातू झाला करदोडा एक म्हणायचा विषय सोडतो. म्हणलं कोणी का तुम्ही आम्ही आणलं?
संतांनी छे छे, तुमचा आमचा काय खास, तुम्ही ठीक आहे सोडायचं.
मग भटजी कोण? मी म्हणतो ते वय म्हणायचं. पाणी सोड म्हणलं की तुम्ही उठाने पूजा करून घ्या. हळद कुंकू आणलंय ना, तर वाहून घ्यायचं.
हो हो.
ओम केशवाय नमः, माधवाय लंबोदराय विश्वतृणाय सिद्धेय नमः, महागजाननाय नमः. आद्रय समर्पमे. हळद कुंकू होऊन घ्यायचं. गंधम समर्पमे, पुष्पम समर्पमे, दीपम समर्पमे. अक्षय टाका थोड्या. अक्षदाय समर्पयामी. आली लग्न कटी घेऊन या वर.
हो काका.
आता खाली बसाने गाळ्याला जागा भरा. काहीतरी म्हणायचं, मोकळं व्हायचं, पेपर रिकामा टाकायला नाही हो.
होय की.
गाळ्याला जागा भरून टाकायची.
बर.
हो काका, तुम्हाला इथं का लग्न बोलवलंय काय?
पाटील, तुमचं लग्न कधी झालं बरं?
आमचं लग्न मेच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात ह्या काळात काय चालतं.
पाऊस केवढा होता बरं?
भरपूर.
बद्दाता पडत.
होय होय.
काय झालं माहित आहे?
हां,
शेवटची मंगलाष्टका म्हणायच्या वक्ताला काय आलं, त्या पावसात माझा बूट कुठं व्हावं निघाला, त्या नादात होतो गडबडी, ते एक अक्षता चुकली ती.
म्हणजे त्यावेळी राहिलेले आत्ता बनला असा, म्हणून एवढा म्हणून एवढा अंतर पडलं तर वाटतं ते.
लागलंच पूजेत काढून घेऊया म्हणलो. आता काय अडचण नाही. हा बरं, आता गणपतीची पूजा झालेली आहे.
बरं बरं बरं, ठीक आहे. हो
आता गणपतीची कथा वाचायला सुरुवात करूया.
ठीक आहे.
बोला
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम वासुदेव हरी.
हरे नमा हरे नमा हरे नमा. म्हणून अशा पद्धतीनं काय झालं, म्हणून अशा पद्धतीनं काय झालं, कैलासामध्ये शंकर आणि पार्वती रम्मान असताना शंकर आणि पार्वतींना असा प्रश्न पडला की शंकर आणि पार्वतींना दोन मुले, पहिला मुलगा गणपती, दुसरा मुलगा कार्तिकी, आणि दोन मुले असताना त्यांना असा प्रश्न पडला या दोन्ही मुलापैकी कोणाला श्रेष्ठ मानायचा. म्हणून नारदा कर्वे यांची परीक्षा घेण्यात ठरलं. म्हणून नारद मुनींनी काय केले, या दोन्ही मुलांना बोलवले, सांगितले की या जो कोण पृथ्वीच्या पाच प्रदक्षिणा पूर्ण करील तोच खरा या शंकर आणि पार्वतीचा मुलगा. म्हणून या कार्तिकीने काय केले, शंकर आणि पार्वतीचे दर्शन घेतले व तो पृथ्वीच्या पाच प्रदक्षिणा काढायला निघाला. पण इकडे या गणपतीने काय केले, या गणपतीने काय केले, कैलासामध्ये शंकर आणि पार्वती बसलेल्या जागेच्या पाच प्रदक्षिणा काढल्या व जाऊन शिवाच्या मांडीवर बसला. म्हणून या गणपतीला शंकर आणि पार्वतीच्या मांडीवर बसण्याचा पहिला मान मिळालेला आहे.
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम वासुदेव हरी.
हरे नमा हरे नमा हरे नमा. म्हणून येता सांग पूजा येथे आवरलेली आहे.
एवढ्यात
सव्वा बाराला चालू झाली, पावणे बाराला बंद.
हा सव्वा बाराला चालू, पावणे बाराला बंद. अहो घड्याळ का तुमचं उरपाट फिरतं का काय?
अहो आधीच उशीर झाला म्हणून गडबड घेतली हो, झटपट.
बरं बरं, उशीर झाला म्हणून झटपट घेतली.
हो बरं, आता काय जागरणाचा कार्यक्रम काय सांगितलं का?
बरं बरं. अहो काका, अख्खन महाराष्ट्र कर्नाटकमध्ये गाजत असलेलं महेश सोंगी भजन सांगितलं, ती लोक कधीच्या काय आली, तुम्हीच वेळेत आला नाही सा.
बर बर, आता काय करूया, जागरणाचा कार्यक्रम करून घ्या आणि आरती करून घ्या.
ठीक.
हा ठीक.
स्वस् स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं
मोरेश्वरं सिद्धिदं
बल्लाळं मुरडं विनायकमहं चिंतामणिस्थेवरं
चिंतामणि थेवरं
लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं
नीलाद्रिगिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं राम संस्थिता गणपती कुर्या सदा मंगलम कुर्या सदा मंगलम.
सनईचा सूर कसा वाऱ्याने भरला, ढगाचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलाचा वर जाव स्वागताला, पाऊस फुलाचा वर जाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला.
आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला.
मंगलमयाने तेज पुंज गजाननाचे रूप,
मंगलमयान तेजपुंज गजाननाचे रूप,
हो करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप.
करुणासागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप.
दर्शनाने त्याच्या जाते सर्व दैन्य दुःख,
दर्शनाने त्याच्या जाते सर्व दैन्य दुःख,
चिंता मुक्त होऊन या मिळे घर सुख.
चिंतामुक्त होऊनिया मिळे घर सुख.
त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला. आला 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 माझा गणराज आला.
आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला.
भक्तीमध्ये नाहून भक्त झाले ओले चिंब,
हा भक्तीमध्ये नावड भक्त झाले ओले चिंब,
आणि गणेशाच्या भजनाते नाचे नाचे दंगे.
गणेशाच्या भजनात नाचण्यात दंग,
आहा, सान दोरे संगे सारे उडळी ती रंग,
तान दोर रंग सारे उडवी तिरंग,
आनंदाचे डोई फुले आनंद तरंग.
आनंदाचे डोई फुले आनंद तरंग.
वाऱ्याचा सुगंध म्हणते सांगे ज्याला त्याला. आला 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 माझा गणराज आला.
आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला.
सनईचा सूर कसा वाऱ्याने भरला, ढगाचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताजा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलाचा वर जाव स्वागताला, पाऊस फुलाचा वर जाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला.
आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला,
गणराज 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 गणराज. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
हो. तुला साध आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलाने, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली, तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. माऊली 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 रूप तुझे. माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल. चालला गजर झालो अधीर लागली नजर कळसाला. पंच प्राण हे तल्लीन आता पायीन पांडुरंगाला. टेकिला कळस डोईला तुळस दावितो चंद्रभागेसी. समीपही दिसे पंढरी याच मंदिरी माऊली माझी. मुखदर्शन व्हावे आता तू सकल जनाचा दाता. घे कुशीत या माऊली तुझ्या पायरी ठेवितो
माता. माऊली माऊली
पुंडलिकावर देव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
वा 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 वा, काय त्या रंभा म्हणायच्या का उर्वशी.
होय काय?
ए जणू स्वर्गात नाही मेनकाच अवतरली ते बघा.
बर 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 बर. पुढल्या वर्षी इच्छा का वेळेत?
ए, पाटील पहिली पूजा तुमची बघा. बर आता काय करूया, आरती करून घेऊया.
हा.
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उठी सेंदुरासी, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय.